आज आपण 1 वाटी ज्वारीचं पीठ आणि 2 कच्च्या बटाट्यापासून नाश्त्यासाठी झटपट मस्त खमंग रेसिपी बनवतोय. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सगळ्यात आधी मिक्सरच्या भांड्यामध्ये 2 कच्चे बटाटे घ्यायचे. बटाटे सोलून मी त्याच्या फोडी करून घेतल्या आहे. बटाटे कापून घेतल्यानंतर 2 ते 3 पाण्याने ते स्वच्छ धुवून घ्यायचे. आता 3 ते 4 हिरव्या मिरच्या टाकायच्या, 10-12 लसणाच्या पाकळ्या, थोडंसं अद्रक आणि 10 ते 15 कढीपत्त्याची पानं घ्यायची. आणि आता हे मिक्सरमधून अगदी बारीक वाटून घ्यायचं, याची पेस्ट करायची. हे वाटताना यात पाणी घालायचं नाही, बटाट्यामध्येच पाणी असते, त्यामुळे याची अगदी बारीक प्युरी तयार होते. बघा अशा प्रकारे मी बटाटे वाटून घेतले आहे, बारीक करून घेतले. आता यात 1 वाटी ज्वारीचे पीठ टाकायचं आणि 1 वाटी पाणी घालून मिक्सरमधून हे पुन्हा वाटून घ्यायचं. मिक्सरमध्येच हे असं वाटून घेतलं की ते अगदी स्मूथ होते, ते आपल्याला जास्त फेटावं लागत नाही, पिठात गाठी होत नाही. मिक्सरमधून हे तयार केलेलं मिश्रण आता एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेऊया. यात पाव चमचा हळद टाकायची, चवीनुसार अर्धा चमचा मीठ आणि यात लिंबाचा रस घालायचा, यामुळे टेस्ट खूप छान येते. हे लिंबू मोठा आहे, याला रस खूप आहे, त्यामुळे मी अर्धच लिंबू पिळून घालते. छोटं लिंबू असेल तर एक पूर्ण लिंबाचा रस घाला. हे सगळं आता पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. पीठ जर तुम्हाला थोडं घट्ट वाटत असेल तर यात पाणी घाला. पीठ खूप जास्त पातळी करायचं नाही आणि खूप घट्ट पण नको, अशीच याची कन्सिस्टन्सी ठेवायची. आता यात थोडी कोथिंबीर घालायची. कोथिंबीर व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. जिरं घालायचं राहिलं होतं तर अर्धा चमचा जिरंसुद्धा घालून घ्या. धिरड्याचं हे मिश्रण तयार केल्यानंतर लगेच याचे धिरडे बनवून घ्यायचे. हे मिश्रण जर तुम्ही असंच करून ठेवलं आणि 15 ते 20 मिनिटांनी धिरडे बनवायला गेले तर ते तव्याला चिटकतात, त्यामुळे बॅटर तयार केलं की लगेच धिरडे बनवून घ्यायचे. आता आपण याचे लगेच धिरडे बनवून घेऊयात. त्यासाठी इथे गॅसवर मी तवा आधीच गरम करायला ठेवला होता. तवा गरम झाला की तव्याला आधी व्यवस्थित तेल लावून घ्यायचे आणि आता पीठ तव्यावर सोडून घ्यायचं. पीठ तव्यावर सोडताना आधी चमच्याने मिक्स करून घ्यायचं. धिरडं बनवताना पीठ आपण तव्यावर सोडतो त्यावेळी गॅसची फ्लेम मोठी ठेवायची आणि तवा चांगला तपलेला असला पाहिजे, तेव्हाच धिरड्यावर जाळी छान पडते. तवा जर चांगला तपलेला नसला किंवा गॅसची फ्लेम कमी ठेवली तर पीठ तव्यावर सोडताना त्यावर जाळी पडत नाही. आता धिरडं थोडं वरच्या बाजूने सुकलं की यावर तेल घालायचं. धिरडं खालच्या बाजूने चांगलं शिजवून घ्यायचं, त्यानंतरच पलटवायचं.
खालच्या बाजूने धिरडं शिजलं आहे, आपण पलटून घेऊयात. धिरडं छान भाजला गेला आहे, रंग छान आला. दोन्ही बाजूने धिरडं छान खमंग भाजून घ्यायचं. आता हे प्लेटमध्ये काढून घेऊया. याच प्रकारे सगळे धिरडे बनवून घ्यायचे. तर इथे मी 2 धिरडे बनवून घेतले. बघा, हे कागदासारखे अगदी पातळ होतात, मऊ होतात. धिरड्यामध्ये तिखट, मीठ, बटाटे असल्यामुळे धिरडे असेही खायला छान लागतात किंवा हे तुम्ही लोणच्यासोबत खाऊ शकता, कोणत्याही चटणीसोबत किंवा भाजीसोबतही खाऊ शकता. हा नाश्ता अगदी झटपट तयार होतो. मुलांना टिफिनमध्ये बनवून देऊ शकता, सकाळी नाश्त्यासाठी किंवा एखाद्या दिवशी रात्रीच्या हलक्या जेवणासाठी सुद्धा बनवू शकता.